नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 3 जुलै, आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 18 जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच रायगड आणि रत्नागिरीत पूर परिस्थितीची निर्माण होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली असून तसेच मुंबई आणि रायगड या भागांना सुद्धा जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून पुणे आणि साताऱ्यात 40 ते 120 किलोमीटर पाऊस अपेक्षित असणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली असल्यामुळे या भागांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडचा काही भाग यामध्ये जोरदार पाऊस असू शकतो. नांदेड, परभणी, हिंगोली आणि बाकी उर्वरित भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.